हाय हॅलो नमस्कार सगळ्यांना, गुड मॉर्निंग. आपल्या Fouji Wife Aruna चॅनलमध्ये सगळ्यांचे अगदी मनापासून स्वागत करते. सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. तर आपलं दुधाचं जे संकलन आहे ते सगळं झालेलं आहे. तर संकलन झाल्यानंतर काय करावं लागतं, पहिली गोष्ट सांगते. ही आहे आपली फॅट मशीन, स्कॅनर मशीन तिथे पाठीमागं ठेवले. त्या फॅट मशीनला क्लिनिंग करणं खूप गरजेचं आहे. तर क्लिनिंगसाठी काय करावं लागतं, हा आहे इथे एक पाईप आहे आणि हा प्लास्टिकचा पंप आहे. तर यामध्ये एक छोटंसं असं होल आहे बरं का, यामध्ये असं पाणी टाकावं लागतं. दाखवते मी तुम्हाला. हे असं पाणी टाकावं लागतं आणि जेणेकरून ह्या ज्या पाईपमध्ये ह्या पाईपमध्ये जे दूध वगैरे गेलेलं असते ना, ह्या ह्यातून सगळं क्लीन करावं लागतं. कारण नाही क्लीन केलं तर ह्या दुधाचं दही बनतं, वास येतो आणि मेन मुद्दा त्यामध्ये मुंग्या जाऊ शकते. ते झालं ते झालं नंतर जेव्हा आपण उद्या सकाळ जेव्हा आपण ह्यामध्ये फॅट काढायला जातो, दूध वगैरे लावतो, तेव्हा हे फॅट वगैरे दाखवणार नाही. आणि खूप ह्याचे सेन्सर नाजूक असते बरं का. ह्याचे सेन्सर एकदा खराब झाले ना परत रिपेअरिंग आलं, भरपूर ह्याचं काम निघतं. त्यामुळं दूध व्यवसायामध्ये हे जे फॅट मशीनला क्लिनिंग खूप महत्त्वाचं आहे. जेव्हा आपलं दुधाचं सगळं काम होतं ना, पहिलं क्लिनिंग करायचं. दोन चार वेळा असे चार ते पाच वेळा असे पंप मारावं लागते जोपर्यंत असे क्लीन वॉटर येत नाही. दाखवते तुम्हाला मी क्लीन वॉटर कसं आलंय. तर हे बघू शकता किती क्लीन वॉटर आलंय. जे क्लीन वॉटर आलं की समजायचं की ह्या मशीनमधलं जे दूध गेलेलं होतं पाईपमध्ये वगैरे हे सगळं बाहेर आलेलं आहे. आणि हे असं आल्यानंतर पण ना दोन तीन वेळा पाणी चेंज करायचं. आता लगभग लगभग मी तीन ते चार वेळा पाणी टाकलेलं आहे. परत जे क्लिनिंग सायकल असते त्या क्लिनिंग सायकल शंभर असते, त्यातल्या नव्वद लावू शकतो, शंभर लावू शकतो. परत ह्या ज्या पाईप आहेत ना ह्या क्लीन करायचं लिक्विड भेटतं, ते लिक्विड टाकल्यानंतर आणखी स्वच्छ होतं. तर चला व्हिडिओ कंटिन्यू बघा. स्टॉप. तर आता आपलं हे जे पंप मारणे होतं ना, हा प्लास्टिकचा पंप आहे. पंप मारणं होतं सगळं झालेलं आहे. आणि हा जो हा जो पाईप आहे त्यामध्ये बसवायचा बसवायचा बघा. त्यामुळे यातलं आणखी थोडंसं पाणी आहे ते काढते बघा. इथं पाणी येते. हा पाईप बसवून टाकायचा. आणि आता काय दुसरं काम काय करायचं, हे छोटी बॉटल आहे ह्यामध्ये परत आणि फिल्टरचंच पाणी, क्लिनिंगसाठी फिल्टरचंच पाणी आम्ही यूज करतो, चांगलं असतंय. तर इथं परत हे पाणी लावायचं. परत आता या मोडवरती जायचं, हे मोडवरती जायचं. मोडवरती तर दिसतं बफेलो मिल्क. परत हे दाखवते सगळे फंक्शन येतात खाली. हे मिक्सड मिल्क सिस्टीम येतं आणि नंतर तुम्हाला सांगते हे कोलॅबरेशन येतं. नंतर यात क्लिनिंग येतं. क्लिनिंगवरती ओके करायचं. इथं वन सायकल आली, आपल्याला वन पाहिजे का नाही. आता इथं नव्याण्णव सायकल आहे ना, मग आपल्याला नव्याण्णव सायकल पाहिजेत, नव्वद पाहिजे, ऐंशी पाहिजे ते बघायचं. तर आपल्याला एवढ्या नाहीत करायचे. परत हेच बटन दाबायचं, आपल्याला थोड्या सायकलच्या क्लिनिंग सायकल कमी करायच्या.
ठीक आहे, मी आता त्र्याहत्तर पासून सुरू करते, त्र्याहत्तर सायकल लावते, ओके म्हणायचं आणि हे क्लिनिंग
स्टार्ट.
थांबा, हे परत मी चालू करते, जाऊ द्या. ह्या सायकल सुरू झाल्या, आता नव्याण्णव चालू करते बरं का, परत परत ह्याला फंक्शन नाही देऊ शकत. तर आता ते झालं काम, थांब जरा. हे आता क्लिनिंग व्हायला किमान पंधरा ते वीस मिनिटं लागणार, तोपर्यंत ही मशीन चालणार. हे आणि प्रत्येक सायकल जशी होईल तशी ते दाखवतं आपल्याला. आणि ह्यातून पाणी घेतलं जातं. जेव्हा सायकल ह्या कंप्लीट होतात ना तेव्हा ह्या बॉटलमधलं एकदम थंड पाणी आहे, पूर्ण पाणी गरम होतं बरं का. तर हे क्लिनिंग करताना खूप सारं आपलं पाणी वगैरे खाली पडलेलं आहे. आता हे आता दुसरं काम सुरू होतं आपलं, हे सांडलेलं पाणी वगैरे साफ करणं. पाठीमागून दाखवचं. तर आता सध्या आमच्या इकडे सांगोलची यात्रा वगैरे सुरू आहे बरं का. तर सांगोलच्या यात्रेला सगळ्यांनी आवर्जून या, भरपूर छान यात्रा भरलेली आहे. आम्ही काल पहिला दिवस होता यात्रेत जाऊन आलो होता, आज पण जाणार आहे. जोपर्यंत यात्रा संपत नाही तोपर्यंत आमचं कंटिन्यू जाणार आता, भले अर्धा तास का होईना पण जात असतो आम्ही. चला बाय. तर सगळी माझी शॉपमधली आवरावर वगैरे झालेली होती इथे. आणि नंतर मला फोन आला की इथं राजमाता जे बँकेचं हळदी कुंकू आहे, तुम्ही येता का? तर म्हणला चला नाही होय नाही होय म्हणलं चला जाऊन यावं. आणि इथं काही जास्त लांब नव्हतं, आवरावर नव्हतं, घरी गेलीच नाही, जशी साडी घातली होती ते सगळं आवरलं, तिथंच शॉपमध्ये पावडर वगैरे लावली आणि इथे आले बघा. आणि एवढ्या सगळ्या सांगोला तालुक्यामधील बायका येणार म्हणलं तर जागा पाहिजे बसायला. तर इथं जवळ आंबा अहिल्या देवींचा पुतळा आहे, तिथे छान असं गार्डन वगैरे आहे, स्पेस भरपूर आहे, पलीकडेच टाउन हॉल पण आहे, त्यामुळे बायका भरपूर बसू शकत होत्या, त्यामुळे काही प्रॉब्लेम नव्हता. आणि इथं सगळे हे व्हिडिओमधले सगळे आपले फॉलोअर्स आहेत, आपले व्हिडिओ डेली बघतात, रील्स वगैरे बघतात. इथं मस्त असं अहिल्या अहिल्या देवी आहेत ना, त्यांना हार वगैरे घालून घेतला, दिवा वगैरे लावून घेतला व्यवस्थित अगदी. आणि इथं कसं झालं तर सगळे आता आणि जे लुटायसाठी हळदी कुंकवासाठी जी वस्तू आणले होते ना ते द्यायला चालू होतं. आणि मेन म्हणजे त्यांनी छान अरेंजमेंट केली होती, सगळ्यांना चहा वगैरे आणि असं लाईनने अगदी एकामागे एक येऊन सगळ्यांनी आपापल्या वस्तू घ्या. आणि हळदी कुंकवासाठी त्यांनी ब्लाऊज पीस, छान गजरे आणि सिंदूर असताना ह्या तीन वस्तू वाटल्या होत्या. क्वालिटी छान होती. आणि या सगळ्या ताई आपल्या छान मैत्रिणी आहेत बरं का. आम्ही आर्मी क्वार्टरमध्ये होते बाहेर तेव्हा मला कधी ह्या एकही ज्या आहेत ताई वगैरे त्यांची कोणाशी ओळख नव्हते बरं का. आपण रिटायरमेंट नंतर छान असं मैत्री बॉन्डिंग झालेलं आहे, आपले व्हिडिओ बघतेत.
सगळ्या सांगतेत ना ताई की तुमचा एकदा व्हिडिओ आला की आम्ही ते स्क्रोल खाली करत करत जातो आणि तुमचे व्हिडिओ बघतो, असं ते ऐकून खरंच एक एनर्जी आली आणि खूप छान वाटलं. आणि इथे सांगोलची यात्रा पण सुरू आहे. काही स्टॉल इथंच अहिल्यादेवींचा जो पुतळा आहे तिथंच लागले आहे. अहिल्यादेवींच्या पुतळ्याच्या जस्ट समोर अंबिका देवीचं मंदिर आहे आणि इथे त्यांनी जे मांडलेले आहेत ना जुन्या काळातील जाते आहेत, चुली आहेत, खलबत्ते वगैरे अशा छान छान वस्तू आहेत बरं का, दगडाच्या आहेत. आणि सगळ्यांनी आम्ही हळदी कुंकाचा वगैरे कार्यक्रम केला आणि तिथून बाहेर पडलो. हाच आपला महूद रोड वगैरे अहिल्यादेवीचं अंबिका देवीचं मंदिर आहे. हे ट्रक गेलं त्याच्याच पुढे सरळ भरपूर मोठी यात्रा भरलेली आहे. तिथून आले घरी पटकन आणि इथं होतं काय डेरेताईंच्या नात आहे त्यांचं, तिचं बोरनान होतं आणि त्यांच्या सुनांनी खरंच इतकी छान रांगोळी वगैरे काढली होती. इथं ह्या व्हिडिओमध्ये बघू शकता जे पान आहेत त्यांच्यापासून सूप वगैरे बनवले आणि ते जे कसे असतात ना त्या शेंगा वगैरे जे आपलं साहित्य लागतं संक्रांतीसाठी ते सगळं छान असं डेकोरेशन व्यवस्थित केलं होतं. बोरनान पण छान केलं आणि त्यांनी रांगोळ्या पण खूप भारी काढल्या होत्या आणि त्यांनी असं हळदी कुंकासाठी पण छान अशा वस्तू वाटल्या बरं का आणि आवडलं बरं का. आणि मला लेट झाला होता जायला, तरी पण मी जाता जाता पटकन व्हिडिओ वगैरे आणि मला सवय ब्लॉगिंग करते म्हणल्या कुठं काय जायना थोडंसं शूट घेतल्याशिवाय राहत नाही. लेट झाला होता, इथं थोडंसं खाली उतरले, तिथं पण ही रांगोळी होती, मस्त होती, पण लाईटचा प्रकाश थोडासा कमी असल्यामुळे व्यवस्थित दिसलं नाही. आणि आता एकादशी, सांगोलची यात्रा सगळंच काही सुरू आहे बरं का. तर आपल्या समोरच्या शॉपच्या समोरून ह्या दिंड्या वगैरे जातात बरं का. असा सरळ व्हिडिओ घेता येत नाही, माझं शॉपमधलं जे काम सुरू असते त्यातूनच मी हे व्हिडिओ घेत असते बरं का. आणि मला खरंच एकदा पंढरपूरला, आमच्यापासून पंढरपूर खरंच खूप जवळ, एकदा पायी दिंडीला जायचं आहे. आणि परत आमचं कसं झालं, धावपळ धावपळ असते, सांगोलची यात्रा सुरू आहे आणि हे आम्ही यात्रेसाठी जाण्यासाठी निघालो होतो. थोडंसं देवीच्या मंदिरात पण काम होतं, इथंच आंबेडकरांचा पुतळा पण आहे बघा. इथून ह्या रोडने पूर्ण पंढरपूर हायवे आहे बरं का. इथं सगळीकडे बघाल तिकडे गजबज गजबज.